नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
जामनेर नगरपरिषद नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांच्या उपस्थितीत स्वीकृत नगरसेवक यांची निवड. आज जामनेर नगरपरिषद सभागृहात माननीय नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन यांच्या उपस्थितीत नामनिर्देशित सदस्यांच्या नियुक्त्या, स्वीकृत नगरसेवक यांची निवड करण्यात आली. श्री हेमंत भाऊवानी, श्री भगवान भाऊ सोनवणे, श्री अब्दुल कासिम अब्दुल नबी यांचीही निवड करण्यात आली. यावेळी सभागृहात माननीय उपनगर अध्यक्ष प्राध्यापक शरद पाटील सर, गटनेते डॉक्टर प्रशांत भोंडे, नगरसेवक महेंद्र भाऊ बाविस्कर यांच्या समेत सर्व सन्माननीय नगरसेवक व नगरसेविका उपस्थित होत्या. जळगाव जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील खळेसह पंचनामा न्यूज, संतोषी जगदाळे.